यहाँ पे लिखना, इधर लिख दिया ना, ये लिखा हुआ है ना, इधर लिखना.
शशिनी या माझ्या कविता संग्रहातील माझी ही कविता, कवितेचं शीर्षक आहे आम्ही सारे भाऊ.
इतना बड़ा करना पड़ता है ये, पागल है क्या तू? छोटा करो.
मानव प्राण्याला माझा, मानव प्राण्यांना माझा सकाळचा नमस्कार. मानव प्राण्याला माझा सकाळचा नमस्कार. उठोनिया लवकर घडवावे सुसंस्कार. मानव प्राण्याला माझा सकाळचा नमस्कार. मानव प्राण्याला माझा सकाळचा नमस्कार. आंघोळ करा ज्ञानाची, प्रेमाचे लावा अत्तर. आंघोळ करा ज्ञानाची, प्रेमाचे लावा अत्तर. कर्तृत्वाने साऱ्या जगा द्या सडेतोड उत्तर. कर्तृत्वाने साऱ्या जगा द्या सडेतोड उत्तर. पूजा करा सद्गुणांची, पूजा करा सद्गुणांची, शुद्ध मनाने आरती. पूजा करा सद्गुणांची, शुद्ध मनाने आरती. क्रोध द्वेष अहंकार त्यागा अवगुण अपकीर्ती. क्रोध द्वेष अहंकार त्यागा अवगुण अपकीर्ती. गंध लावा नित्य भाळी समते संग प्रगतीचा. गंध लावा नित्य भाळी समते संग प्रगतीचा. धागा बांधा मनगटी खऱ्या मंगल मैत्रीचा. धागा बांधा मनगटी खऱ्या मंगल मैत्रीचा. आम्ही सारे भाऊ भाऊ एकच आमची मती. आम्ही सारे भाऊ भाऊ एकच आमची मती. एकोप्याने राहू आम्ही, करू देशाची उन्नती. एकोप्याने राहू आम्ही, करू देशाची उन्नती.
भेदभाव विसरून स्वीकारूया फक्त नीती. भेदभाव विसरून स्वीकारूया फक्त नीती. लोभी मनावरून प्राप्त करू सदगती. लोभी मनावरून प्राप्त करू सदगती. सुखाने जगण्यासाठी सम्यक मार्ग स्वीकारू. सुखाने जगण्यासाठी सम्यक मार्ग स्वीकारू. मध्यम मार्गी चालून जीवन सार्थक करू. मध्यम मार्गी चालून जीवन सार्थक करू. मध्यम मार्गी चालून जीवन सार्थक करू. जीवन सार्थक करू. जीवन सार्थक करू.